मंगळवार दिनांक दहा सप्टेंबरला अंबिका मित्रमंडळ नाशिक संचलित डॉक्टर शालिनीताई बोरसे माध्यमिक विद्यालय, दौलतनगर, नवीन नाशिक येथे कैलासवासी विनायक बाजीराव पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी आलेल्या पाहुण्यांचा सत्कार शाळेच्या वतीनं करण्यात आला. तसेच स्पर्धक विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्याप्रसंगी प्रसिद्ध कर सल्लागार शरद जाधव यांनी आपले विचार मांडले. ते पुढे म्हणाले की वाचनानं माणूस सर्वसंपन्न होतो. आजच्या या मोबाईल युगात माणूस वाचनानंच खऱ्या अर्थानं विकसित होईल. वक्तृत्व ही एक कला आहे आणि ती वाचनानंच प्रभावी होईल. सदर स्पर्धेत शहरातील विविध शाळेतील एकसष्ट विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी अंबिका मित्रमंडळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री बाळासाहेब पाटील, संस्था सचिव अमोल बाळासाहेब पाटील, संस्था सदस्या डॉक्टर निलिमा गणेश पवार, संस्था प्रशासनाधिकारी R C Sonawane, Vidya Patil madam, Desale sir, Chaudhari sir उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कवित देवकर यांनी केले. शेवटी निकाल घोषित करून बक्षीस वितरण उमेश शिंदे, जिल्हाध्यक्ष, मराठा उद्योजक कक्ष आणि अनिल चांदवडकर यांच्या हस्ते झाले. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून प्राध्यापिका डॉक्टर मीनाक्षी पाटील, प्राध्यापक प्रवीण खैरे, ज्ञानेश्वरी शिंदे आणि रेखा महिरे यांनी काम पाहिले. सूत्रसंचलन लंकेश देसले यांनी केले. आभार प्रतिभा दिवे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोरे केबी, मनीषा पाटील, सुरेंद्र कदमबांडे, सुनील पाटील आणि भाऊसाहेब भामरे यांचे प्रयत्न लाभले. बक्षीसपात्र विद्यार्थी पुढीलप्रमाणे: लहान गट इयत्ता पाचवी ते सातवी, प्रथम क्रमांक कार्तिकी तुषार पाटील, मराठा हायस्कूल. द्वितीय क्रमांक सोहम मुक्ताजी पवार, वाघ गुरुजी बालमंदिर बाल शिक्षण मंदिर. तृतीय क्रमांक याचना संदीप घुगे, बाल येशो हायस्कूल, नाशिक रोड. उत्तेजनार्थ तनिष्का विजय जाधव, गुरुकुल प्राथमिक विद्यालय, नाशिक रोड. मोठा गट इयत्ता दहावी आठवी ते दहावी. मोठा गट इयत्ता आठवी ते दहावी, प्रथम क्रमांक कामाक्षी राजेंद्र सोनवणे, विद्या प्रबोधिनी प्रशाला. द्वितीय क्रमांक श्रद्धा दिलीप पगार, बाल येशू हायस्कूल, नाशिक रोड. तृतीय क्रमांक रिद्धी अरुण चव्हाण, डॉक्टर शालिनीताई बोरसे माध्यमिक विद्यालय, सिडको. उत्तेजनार्थ कौस्तुभ गणेश उशीर, रंगोबाई जुन्नरे हायस्कूल. या कार्यक्रमप्रसंगी शिक्षक, विविध शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.
वक्तृत्व स्पर्धेच्या ज्या संस्थेने आयोजित केले त्या संस्थेचे माननीय अध्यक्ष बाळासाहेब पाटील, सचिव अमोलजी पाटील, खास या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्योतिषाचार्य अनिलजी चांदवडकर, सर्वप्रथम ज्यांच्या नावाने ही स्पर्धा आता येथे संपन्न होणार आहे ते स्वर्गीय विनायक बाजीराव तथा आबा पाटील यांच्या स्मृतीला मी वंदन करतो. एखादा मुलगा आपल्या वडिलांसाठी काय करतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजची ही स्पर्धा आहे. ही स्पर्धा आबांच्या नावाने होती आहे आणि त्या आबांना तुम्ही कोणी बघितलेलं नाहीये. नाशिक शहरात तुम्ही आहात, नाशिक शहरात स्पर्धा होतीये म्हणजे एखादी स्पर्धा घ्यायचीच असेल तर ती कुसुमाग्रजांच्या नावाने व्हावी, ती कानेटकरांच्या नावाने व्हावी, ती चित्रमहर्षी दादासाहेब फाळकेंच्या नावाने व्हावी, ती खेळाडू क्रिकेटर नंदूजींच्या नावाने व्हावी, असं कोणाच्याही मनात येणं रास्त आहे. कारण हे सर्वजण नाशिकचे भूषण आहेत. ते भूषण या करता आहे की त्यांनी केलेलं कर्तृत्व आमच्या समोर आलेलं आहे. पण आपल्या वडिलांच्या नावाने करत असताना ते फक्त आपले वडील आहेत आणि त्यांनी केलेले संस्काराचं प्रतीक कुठेतरी व्हावं एवढा सामान्य हेतू न ठेवता बाळासाहेबांनी ही स्पर्धा जी आयोजित केली आहे ती ह्याकरता केली आहे असं मला वाटतं की आबा जे आहे ते शेतकरी होते. आमचा देश जो आहे तो कृषीप्रधान देश आहे. आमची अर्थव्यवस्था जी आहे ती कृषीप्रधान अर्थव्यवस्था आहे आणि एका शेतकऱ्याने आपलं जीवन व्यतीत करत असताना, आपलं जीवन जगत असताना आपल्या मुलांवर जे संस्कार केले त्याचं प्रतिबिंब म्हणजे ही स्पर्धा आहे.
आपण गेल्या तेरा वर्षापासून आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा भरवत आहोत. विनायक बाबा आबा म्हणजे एक करारी व्यक्तिमत्व.
बघितल्यानंतर माणसाला त्यांच्याकडनं काहीतरी प्रेरणा मिळायची. पांढरे शुभ्र धोतर, पांढरा सदरा व त्यावर कडक पांढरी टोपी, असे अगदी रुबाबदार व्यक्तिमत्व. आबांचा परिवार म्हणजे भरलेलं गोकुळ. चार मुले, सुना, एक मुलगी, जावई आणि नातवंड असा मोठा परिवार त्यांचा होता. आबा जेव्हा नाशिकला मुलांकडे येत असत तेव्हा आवर्जून शाळेला ते भेट द्यायचे. त्यांचे मूळ गाव कापडणे. संपूर्ण गावाला ते आपल्या मुलांचं भूषण सांगत असायचे आणि म्हणायचे, नाशिकला जाईये आणि मन पोरासनी शाळा दखीये. शुद्ध खानदेशी बोलणारं व्यक्तिमत्व. आबांचा घरामध्ये इतका दरारा होता की सुनांचा डोक्यावरचा पदर कधी खाली पडायचा नाही आणि मुलांना आबांपुढे ब्र शब्द काढायची हिंमत देखील नसायची. अगदी शेती करून काबाड कष्ट करत त्यांनी आपल्या मुलांना वाढवलं. आबांना चार मुलं, त्यातले मोठे चिरंजीव म्हणजे भगवान दादा पाटील, जे सातपूरला राजकारणामध्ये त्यांनी चांगला जम बसवलेला आहे. दुसरे चिरंजीव म्हणजे आपल्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब पाटील. आता सरांनी त्यांचा परिचय करून दिलेला आहेच. राजकारणापासून सामाजिक कार्यापर्यंत त्यांचा या ठिकाणी दबदबा आहे.
प्रेरणा देते आम्हा जगायला, प्रेरणा देते आम्हा जगायला. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. स्वर्गीय विनायक आबा सहर्ष शब्दसुमनांनी स्वागत करतो. बाप म्हणजे काय? बाप म्हणजे जगण्याचे माप आहे, पाठीवर तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे, संकटातून पार करणारी होडी आहे, जो धाक आहे, जगणं आपोआप आहे, आयुष्याच्या आहे. आजच्या या कराल काळात बापाच्या मृत्यूची बातमी जेव्हा बातमी ऐकून सुद्धा अमेरिकेतून मला वेळ नाही असे म्हणणारे मुलांचे उदाहरण आपण वर्तमानपत्रात पाहतो, ऐकतो, बाप पेपरमध्ये ऐकतो, वाचतो, परंतु जिवंतपणी आणि मृत्यूनंतरही पित्याबद्दल कृतज्ञता कृत स्पर्धा म्हणजे पित्याप्रती असणारी प्रचंड स्वर्गीय विनायक आबा पाटील वक्तृत्व स्पर्धा आज नाश. आमच्या संस्थेचे प्रशासन अधिकारी आदरणीय सोनवणे साहेब.
आहे.
या कार्यास येऊन केले मोठे मन.
गेल्या बारा वर्षापासून होऊ घातलेल्या वक्तृत्व स्पर्धेची व्याप्ती आपल्या सर्वांच्या सहभागाने खूप सुंदर आणि वाढतच चालली आहे. आज एखादी कार्यक्रमाचं आयोजन करायचं म्हटलं की जसं आता देवकर मॅडमांनी सांगितलं की गेल्या आठ दिवसापासून मोरे सर असतील, देवकर मॅडम असतील आणि यांची संपूर्ण टीम अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीचं या ठिकाणी प्रशिक्षकांपासून निरीक्षक शोधणे सर्वच करणं या सर्व गोष्टीमध्ये अतिशय चोख भूमिका हे नेहमी दरवर्षी निभावत असतात. एकदा या आयोजन समितीचे जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन केलं पाहिजे. आमचे आजोबा आदरणीय विनायक आबा पाटील हे अतिशय कणखर स्वभावाचे आणि एक सामाजिक बांधिलकीचं व्यक्तिमत्व होतं. आबांचं नेहमी सांगणं असायचं नातू म्हणून आम्हाला देखील, तुम्ही आज स्वतःची उपजीविका हे कोणीही भागवू शकतं, पोट कोणीही भरू शकतं, पण तुम्ही लोकांसाठी काही करता का ते फार महत्त्वाचं आहे. आणि याच संस्कारातून ज्यांची जडणघडण झाली ते आमचे पिताश्री आदरणीय बाळासाहेब पाटील यांनी नाशिक शहरात येऊन स्वतःच्या पायावर उभं राहून छोट्या छोट्या कंपन्यांमध्ये काम करून त्यांचं आठवीपर्यंतचं शिक्षण झालं, त्यानंतरचं शिक्षण काही पैशाअभावी असेल, परिस्थिती अभावी असेल, होऊ शकलं नाही. आणि म्हणून त्यांच्या मनात एक ध्यास होता, आपण या कष्टकरी कामगार वस्तीतील विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण कसं देता येईल, शिक्षणाचा प्रवाह कसा आणता येईल, यासाठी आपण काही करू शकतो का? तर नक्कीच त्यांचे त्यावेळेचे काही सुरेश अवधूत साहेब असतील, देशदूतचे संपादक, तसेच त्यांचे राजकीय गुरु आदरणीय डॉक्टर डी एस आयरे असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनातून त्यांनी या संस्थेची सुरुवात केली. आणि बघता बघता या संस्थेच्या अंतर्गत चालणाऱ्या सहा शाळा या नाशिक शहरामध्ये चालत आहेत. एक्क्याण्णव साली संस्थेची सुरुवात झाली आणि चौऱ्याण्णवला डॉक्टर शालिनीताई बोरसे शाळेची स्थापना झाली.
अठ्ठ्याण्णवला माध्यमिक विद्यालय सिडको वसाहतीची स्थापना झाली, नव्याण्णवला डॉक्टर डी एस आय प्राथमिकची स्थापना झाली, दोन हजार पाच साली मुकेश पटेल प्राथमिक विद्यालय चुंचाळे दत्तनगरची स्थापना झाली. आणि दोन शाळा ज्या होत्या, काजीगडी जुन्या नाशिक विद्याविकास माध्यमिक विद्यालय, विद्याविकास प्राथमिक विद्यालय, या संस्थेने टेक ओव्हर केल्या आणि दत्तनगर भागामध्ये त्या ठिकाणी शाळा नव्हती. महानगरपालिकेची शाळा ही इयत्ता चौथी पाचवीपर्यंत होती, पण तिथल्या विद्यार्थ्यांना पुढचं दहावीपर्यंतचं शिक्षण घेण्यासाठी इकडच्या भागात यावं लागत होतं, सात आठ किलोमीटर लांब. तर त्या ठिकाणी त्यांनी पाचवीची दहावी ही देखील शाळा चालू केली. आणि ध्यास एकच, जे आजोबा सांगायचे, कोणासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे, आयुष्यात आल्यानंतर काहीतरी करून गेलं पाहिजे. त्याच पद्धतीने राजकीय क्षेत्रात काम करत असताना आज महाराष्ट्र प्रदेशाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे कार्यकारिणीवर. मग पवननगर भागामध्ये नगरसेवक झाल्यानंतर त्या ठिकाणच्या भाजी विक्रेत्यांचे प्रश्न असतील, त्या ठिकाणची जी काही भाजी मार्केट आपण जे काही पवननगरला बघितलं असेल, ते प-, पवननगरचं भाजी मार्केट फक्त आणि फक्त बाळासाहेब पाटील आमचे पिताश्री यांच्यामुळे झालं.
वृत्ती तुमची कधी बदलणार विचार आणि किती दिवस होत राहणार स्त्री वासनेची शिकार? आई, बहीण, पत्नी, मुलगी सारी तुमच्याशी जुळलेली नाती. आई, बहीण, पत्नी, मुलगी सारी तुमच्याशी जुळलेली नाती. मग क्षणिक वासनेच्या सुखासाठी का सारीच विसरली जाती? रोजच होत आहेत अत्याचार नि रोजच होत आहेत बलात्कार. रोजच होत आहेत अत्याचार नि रोजच होत आहेत बलात्कार. कधी कधी दूर होणार तुमचा हा मानसिक विकार आणि कधी दूर होणार आणि किती दिवस होत राहणार स्त्री वासनेची शिकार? अशी आहे आजच्या बहुजन समाजातील स्त्रीची अवस्था. एकीकडे भारतीय संस्कृती सांगते, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, यत्रैतास्तु न पूज्यन्ते सर्वस्तत्र.